भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते देशहितासाठी, राष्ट्रीय सुरक्षेसाठी आणि जनसेवेसाठी सदैव कार्यरत असतात. विकसित भारताची निर्मिती करणे या ध्येयाने भाजपाचे कार्यकर्ते प्रेरित आहेत. अगदी जनसंघ काळापासून कित्येक वर्ष एकही निवडणूक न लढवता सातत्याने पक्षाच्या कामात योगदान दिले. स्वतःप्रती निरपेक्ष राहून देशाप्रती समर्पित राहणे ही भाजपाची विचारधारा आहे. राष्ट्रप्रथम, नंतर पक्ष, शेवटी स्वतः या विचारांवर भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते मार्गक्रमण करत असतात. भारतीय जनता पार्टीची परंपरा, विचारधारा आणि कार्यपद्धती इतर पक्षांना माहिती नाही, तो त्यांच्या अज्ञानाचा भाग असून कदाचित समजुतीच्या पलीकडील मुद्दा आहे. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्राच्या विकासाच्या दृष्टीने भारतीय जनता पार्टी विकासाचे व्हिजन मांडत आहे. विरोधी पक्षांची बोलण्याची पातळी आजपर्यंत कधीच विकासाची मजल गाठू शकली नाही. त्यांना स्पर्धा करायचीच असेल तर त्यांनी महापालिका क्षेत्राच्या विकासावर बोलावं. भाजपाच्या निष्ठावंतांची चिंता करायला पक्ष संघटन समर्थ असून इतरांनी त्यांच्या शिल्लक राहिलेल्या आणि सैरभैर झालेल्या गटांची चिंता करावी. महापालिका क्षेत्राच्या विकासासाठी भाजपा कटिबद्ध असून त्यासाठी पूर्ण क्षमतेने काम करण्यासाठी जनतेप्रती वचनबद्ध आहे.